ज्यांनी भाग घेतलेला आहे पण ह्या वेळेला जिंकू शकले नाहीत त्यांना पुढच्या पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा देतो. आणि जे व्हॉलंटियर्स आहेत ज्यांनी हे सगळं करण्यामध्ये ज्यांचा सहभाग होता त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या मॅरेथॉनचा रिस्पॉन्स बघून आता आम्ही असं ठरवलं आहे की पुढच्या वर्षी स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाकडे आपली मॅरेथॉन रजिस्टर करायची. ही हाफ मॅरेथॉन म्हणून रजिस्टर होणार. आता दहा किलोमीटरपर्यंत होता तुम्ही आता एकवीस किलोमीटर होणार पुढच्या वर्षी. आणि पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला घ्यायची आहे. सेलिब्रिटीज आणायचे आहेत प्रमोशन करायचं आहे. आणि तुमचा जो उत्साह बघून असं वाटतं की ही कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणात एक लँडमार्क इव्हेंट म्हणून इथून पुढं ओळखली जावी.